आज किचन cleaning च्या मिशनचा दुसरा दिवस होता, म्हणून विचार केला की हे जे प्लास्टिकचे डबे आहे ना, ते मस्त असे रिकामे करते आणि बाहेरच्या साईडला नेऊन तिथल्या तिथे अशा पॅकेटमध्ये बांधते आणि तिथेच घासूनसुद्धा घेते. जे वाळू घालायचं होतं ते वाळू घातलं आणि बाकीचं जे काही आहे ते पेपरच्या पुड्यांमध्ये असं बांधून ठेवलं. त्यानंतर ना टर्फमध्ये डब्बे आणि झाकणं मी टाकून ठेवले होते, जेणेकरून जास्त एफर्ट्स लागायला नको. ते छान वाळले आणि आता संध्याकाळच्या वेळीनं मस्त सगळ्यांनी टरबूज खाऊन मस्त असं चिल करून घेतलं आणि त्यानंतरनं वेळ आली ती रिकामे डब्बे पुन्हा परत भरायचे. इतका आनंद होतो ना ते cleaning चे डब्बे बघून, कारण ते इतके चकाचक दिसायला लागते. आणि हे पाटीबद्दल बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं, तर ते काच नाही, या लाकडाची पाटी आहे. त्यानंतर ना इथे ठेवायसाठी इतका वेळ लागला, कारण बरोबर ते मापामध्ये फिटिंग केलेल्या होत्या आणि ते खालची वर वरच्या खाली करता करता मला 5-10 मिनटं लागून गेले. त्यानंतर एक सोबत असे डब्बे ठेवून दिले. डब्बे आता रिकामे आहे, पण जेव्हा मी किराणा माल भरणार तेव्हा ते पूर्णपणे भरून जाईल.